घेतला? तो देऊन देणार एक. हा, तो देऊन देणार. हा, दोन मिनिटं. धरे बा. असा धर मोबाईल, असं धर ना आता. असा वर घे. हो, दोन मिनिटं धरा. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट दिली होती. त्या ठिकाणी हे लावलेला फोटो आहे. बाबासाहेबांचा सा- साठ वर्षाचा वाढदिवस दिल्लीमध्ये सव्वीस अलीपुरा रोड या ठिकाणी केला होता. त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. जवाहरलाल नेहरू हे बाबासाहेबांसोबत आहेत. एकनाथ महाराज समाधी. बाबासाहेब हे संपूर्ण ऐतिहासिक फोटो नागपूर दीक्षाभूमीत लावलेले आहेत. हे संपूर्ण फोटो आपण पाहू शकतो की बाबासाहेबांचे कसे ऐतिहासिक फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. बाबासाहेब दिल्लीत कॅबिनेट मिशन यासाठी जाताना संविधान निर्माण कार्यालय म्हणजे बाबासाहेब संविधान दिल्या दिल्यानंतर त्याच्यावर काम करताना हे महसूल याच ठिकाणी बाबासाहेबांचे महसूलमध्ये फार मोठं योगदान आहे. हे संपूर्ण ऐतिहासिक फोटो आहेत. मिलिंद कॉलेज महाविद्यालय औरंगाबाद या ठिकाणी स्थापन केलेले या ठिकाणी फोटो आहे. बुद्ध जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या बुद्ध जयंतीला काठमांडूला गेले होते, ते कार्यक्रम आहे. दिल्लीतला कार्यक्रम, बाबासाहेबांचं ग्रंथालय, हे सगळे ऐतिहासिक फोटो आजही दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी आपण पाहू शकतो. दिल्लीत अशोका बुद्ध विहार या ठिकाणी बाबासाहेबांनी सगळ्यात पहिले बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. हे याच ठिकाणी, हेच ते ठिकाण आहे. बाबासाहेबांनी एकोणीसशे बावन्नला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि एकोणीसशे छप्पनला आपल्याला दीक्षा दिली. हे पहिली बौद्ध दीक्षा बाबासाहेबांची त्यावेळेची आहे.
हे मजूर मंत्री असताना <clears throat> Babasaheb त्यावेळेस वामनराव गोडबोले नागपूरमध्ये आलेले त्यावेळेसचे, आणि हे पहिली भगवान बुद्धाची मूर्ती बाबासाहेबांनी निर्माण केली होती की जे <clears throat> आजही मूर्ती अस्तित्वात आहे. सगळे ऐतिहासिक फोटो या ठिकाणी आपण पाहू शकतो. बाबासाहेबांचा हा अतिशय महत्त्वाचा फोटो आहे. हे गुरु महास्थवीर चंद्रमणी आणि हे संपूर्ण बाबासाहेबांचे त्यावेळेसचे धम्मदीक्षेचे कार्यकर्ते गुरु चंद्रमणी त्यांच्यासोबत आलेले सात बौद्ध भिक्षू यांनीच बाबासाहेबांना बौद्ध धम्माची दीक्षा याच ठिकाणी दिली आणि बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. म्हणजे बुद्ध धम्माची जगात सुरुवात याच ठिकाणावरून झाली होती. ते फोटो या ठिकाणी लावलेला आहे. माईसाहेब आणि बाबासाहेब हे समता सैनिक दलचे त्यावेळेचे कार्यकर्ते. नागपूरमध्ये बाबासाहेब आले होते, ते श्याम हॉटेलमधला हा फोटो आहे. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला अशोक विजयादशमीला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. ते दीक्षा दीक्षास्थळ या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे अशोक विजयादशमीला बाबासाहेबांनी जे धर्मांतर केले त्याच्यावर हा स्टेज या ठिकाणी निर्माण केलेला आहे. गुरु गुरु चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून बाबासाहेबांनी दीक्षा घेतल्यानंतर आपल्याला दीक्षा द्यायसाठी बाबासाहेब स्टेजवर भाषण करताना आणि याच ठिकाणी आपल्या उपासक उपासिकांना बावीस प्रतिज्ञा याच ठिकाणी दिल्या होत्या. ते हेच महत्वाचं भाषण या ठिकाणी दाखवलेलं आहे. बाबासाहेबांचा हा भाषण करतानाचा एक फोटो त्यावेळेस काढला होता. नुकतंच फोटोग्राफी त्यावेळेस निर्माण झालेली होती. हे माईसाहेब आणि बाबासाहेब म्हणजे माईसाहेबांनी आणि बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा गुरु चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून घेतल्यानंतर ते भाषण या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळे फोटो आपण पाहतो हे याच ठिकाणचे आहेत. हे नागपूरमधलं हे स्टेज, हा पूर्ण तो स्टेज होता, धर्मांतराचा स्टेज होता. याच ठिकाणी तो स्टेज होता. त्या स्टेजची हे पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. धम्मदीक्षा हे बाबासाहेब दीक्षा देताना हे भगवान बुद्धाची त्यावेळेस मूर्ती होती. त्यावेळेस फार कमी मूर्त्या होत्या. बाबासाहेबांनी जशी एकोणीसशे पन्नास मध्ये पुण्यात मूर्ती निर्माण केली होती भगवान बुद्धाची, तशीच हे मूर्ती सुद्धा आणली होती. हे संपूर्ण भिक्षू संघ या ठिकाणी बसलेला आहे. पाच लाख अनुयायांना जगात पहिलं धर्मांतर सम्राट अशोकानंतर बाबासाहेबांनी केलं. सम्राट अशोकांनी जशी तिसरी धम्मसंगीती जगात निर्माण करून बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार संपूर्ण विश्वात केला, तसाच प्रचार प्रसार बाबासाहेबांनी सुद्धा या दीक्षेच्या माध्यमातून केला होता. तर हा फोटो शेवटचा, बाबासाहेबांचं हे शेवटचं भाषण होतं.
नागपूरमधलं सन्मानपत्र बाबासाहेबांना दिलं होतं. हा संपूर्ण बौद्ध भिक्षू या ठिकाणी बसलेला आहे. बाबासाहेबांना एक म्हणजे आपण विषय फार कमी लोकांना माहीत आहे की गुरु चंद्रमणी महास्थवीर ज्यावेळेस श्याम टॉकीजमध्ये आले त्यावेळेस गुरु चंद्रमणी महास्थवीरांनी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिले अभिवादन केलं, कारण की बाबासाहेब हे बोधिसत्व आहेत. जागतिक बौद्ध परिषदमध्ये बाबासाहेबांना बोधिसत्व म्हटलं. जे भगवान बुद्धानंतर जर कोणी बोधिसत्व असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व आहेत. बाबासाहेबांना स्वतः गुरुचंद्रमणी महास्थवीरांनी अभिवादन केलं. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी गुरुचंद्रमणी महास्थवीरांचे माईसाहेब आणि बाबासाहेबांनी स्वतः दर्शन घेतलं, यासाठी की ते काशाय वस्त्र आणि बुद्धाचे वंशज आहेत, म्हणून बाबासाहेबांनी गुरु चंद्रमणी महास्थवीराजवळूनच दीक्षा घेतली. नाही तर बाबासाहेबांना सुद्धा बौद्ध भिक्षूवर विश्वास नव्हता, कारण की त्यावेळेस बौद्ध भिक्षू त्या लायकच नव्हते. पण गुरुचंद्रमणी एकमेव असे व्यक्ती होते की ते तथागत भगवान बुद्धांचा खरा धम्म हा जागतिक लेवलले नेणार होते. म्हणून बाबासाहेबांनी गुरुचंद्रमणी महास्थवीराला अभिवादन केले आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः गुरुचंद्रमणी महास्थवीराजवळून बौद्ध धम्माची दीक्षा केली आणि पाच अनु पाच लाख अनुयायांना आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा याच ठिकाणी दिली. आज बाबासाहेबाचा रथ आपल्यासारख्या तरुणांना समोर न्यायचा आहे. या माध्यमातून या ठिकाणाहून आवाहन करतो की बाबा हो, बाबासाहेबाचं राहिलेलं अधुरे कार्य हे आपल्याला समोर न्यायचं आहे. बाबासाहेबांना आज जे अपेक्षित धम्मकार्य होतं ते धम्मकार्य आज थांबलेलं आहे. आजच्या तरुण पिढीने, आजच्या तरुण पोरांना मी हेच आवाहन करतो की बाबासाहेबांनी आपले लेकरं आपल्या समाजासाठी दान दिले रे, त्याची जाण असू द्या. चार लेकरं बाबासाहेबांनी आपल्यासाठी मातीत गमावले, पाणी सुद्धा आपल्याला फुकट भेटलं नाही, त्या पाण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागला. त्याची जाण आजच्या तरुणांना असली पाहिजेत. हेच या पवित्र भूमीतून मी आवाहन करतो. दीक्षाभूमी हे क्रांतीचं केंद्र आहे, या केंद्राला प्रत्येकाने भेट दिली पाहिजेत आणि इथून खऱ्या अर्थानं पुन्हा बाबासाहेबांची आंबेडकर चळवळ गतिमान झाली पाहिजेत. बाबासाहेबांचा राहिलेला रथ आपण समोर नेण्याचं काम केलं पाहिजे. बाबासाहेबांनी अपेक्षित होतं भारत बौद्धमय करायचा, तर तो प्रबुद्ध भारत झालाच पाहिजे, हे आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय. आमचे ज्येष्ठ काका सगळे पॅन्थर या ठिकाणी उपलब्ध आहेत. फोटो घेतो आपण, मला फोटो घ्या.
युट्यूबवर पण पाहतो आम्ही.
या सर, या. ठीक आहे, ठीक आहे.
कॅमेरामॅनचा फोटो कोणी कॅमेरामॅनचा कॅमेरामॅन.
दाखवा.
या संतोष भाऊ.
काय केलंय?
एक
हे काय दाबलं यांनी इकडे?
चालू झालं.
चालू झालं ना?
थांबा एक. तिकडे पलटो आता, तिकडे दाखवा. तिकडे तिकडे दाखवा, तिकडे व्हिडिओ काढा ना.
यांनी काय करून दिलं होतं? यांनी लावलंच नाही ना.
अरे काय थांबेल आहे ना हे काय लाईव्ह आहे काय?
त्यांनी काय थांबून दिले काय?
लाईव्ह आहे ते चालू, इकडे तिकडे फिरत असं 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 असं
हा,
हा.
इकडे कर.
आज या ठिकाणी आकाश भाऊ शिरसाटला भेटण्याची मला संधी मिळाली, कारण बाबासाहेब आंबेडकर त्या देशाला नाही या जगाला त्यांनी न्याय मिळवून दिला आणि त्या त्यांचं ते कार्य अहोरात्र झटून जनतेसमोर जाऊन गोरगरिबाची सेवा आणि बाबासाहेबांनी केलेलं कार्य हे कसं करायचं, का त्याच्यापासून त्याच्यापासून फायदा कसा आहे, लोकांवर झालेले अन्याय कसे दूर करता येतील हे त्यांनी आपल्या प्रत्येक कार्यक्रमातून लोकांना सांगत असतात आणि यूट्यूबवर ते नेहमी असतात. त्यांच्यामुळं मला त्यांचा फार आदर आहे. म्हणून आज माझं नशीब, मी आज बाबासाहेबाच्या या कार्यक्रमाला बुलढाण्याहून इथं आलो आणि मला ते त्यांची भेट झाली. म्हणजे मला ही भेट डॉक्टर बाबासाहेबांनीच वरून करून द्यायची सांगितली का काय असं मला वाटतं. आणि आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा
जय भीम. विजय असो. विजय असो. जय भीम. जय भीम. विजय असो. बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम.
जय भीम.
झाला खरंच तुमचं काम फार महत्वाचं.
बंद. याच्यावर टाक.